हाय गाईज, आज आपला नाशिक दौरा आहे. आज आपण नाशिकला चाललो. सध्या आपण समृद्धी महामार्ग जो आहे मुंबई नागपूर येथे, सध्याचा लोकेशन हा छत्रपती संभाजीनगरचा आहे. इथून वेरूळ अजिंठा जे आहे फेमस लेण्या, ते 2 किमी अंतरावर एक्झिट आहे इथून. आणि हे त्याचंच जवळचा एक टर्नल आहे. बघा किती मस्त, दोन साईडला दोन टर्नल आहे, बघण्यासारखे आहे.
On Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahamarg for 146 kilometers.
146 kilometre जायचं रामा आपल्याला यानं. अरे, लाईट लावू का?
दिसते ना?
दिसते की?
Economy drive mode activated.